अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजच्या या नित्य नियम प्रवचन सेवेला प्रारंभ करतो सतरा जुलै श्रीराम गुरुने सांगितलेले साधन अनन्यतेने सांभाळावे एकदा असे झाले की एक बाई बाळंतीन झाली आणि ताबडतोब तिच्या मुलाला दुसरीकडे नेले पुढे काही वर्षांनी त्या दोघांची भेट झाली तेव्हा मुलाला ही माझी आई आणि त्या बाईला हा माझा मुलगा हे ओळखता आले नाही तशा सारखे आपले झाले आहे आपण इथे कशाकरिता आलो हेच विसरलो खरे म्हणजे आपण काही एका निश्चित कार्याकरिता जन्मलो हो। आहोत ते म्हणजे मनुष्य देहात परमात्म्याची ओळख करून गेले परंतु आपण विषयात पडल्यामुळे परमार्थाची ओळख विसरलो विषयातच आनंद मानू लागलो आणि त्यातच सुख मिळावे अशी आशा करीत राहिलो पण विषय जर खोटे तर त्यापासून सुख तरी कसे मिळणार आणि जे सुख मिळते ते आणखी खोटेच ठरते म्हणून विषयापासून आपण विरक्त व्हावे तेव्हाच भक्ती करता येते जिथे विषय विरक्ती झाली तिथेच भक्तीला सुरुवात होते गुरु तरी काय करतो तर विषय हे खोटे आहेत हेच दाखवितो म्हणून तो जे सांगेल तसे यातच तस आपले हित असते सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते ते फक्त कष्टालाच कारण होईल साधनाचे कितीही आटा आटी केली आणि शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थच जाते कारण व्यतिरिक्त जी खटपट ती फारशी उपेगाची नसते गुरुने सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते म्हणजे गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले वास्तविक पाहता गुरु हा सर्वज्ञ आहे आणि तोच प्रत्यक्ष परमात्मा आहे ही भावना दृढ झाली पाहिजे ती तशी झाली म्हणजे त्याच्या वचनावर विश्वास बसतो आणि गुरु सांगेल तेच साधन खरे असे वाटू लागतो गुरु तरी नाम हेच सत्य सांग असे सांगतो आणि नामस्मरणाला आणखी दुसऱ्या काही साधनांची गरज लागत नसते हे पटवून देतो हेच साधन आणि तेच साध्य होय आहे गुरुने सांगितलेले साधन पतीव्रते सारखे निष्ठेने पाळले पाहिजे ती जसे आपल्या पतीशिवाय जगात दुसरा पुरुषच नाही असे म्हणते त्याप्रमाणे आपण आपले साधन सांभाळले पाहिजे जो असा अनन्यतेने वागतो त्यानेच आज्ञा प्रमाण मानली असे होते आणि त्यामुळेच त्याला ही, त्याला खरे सुख होते कुठेतरी आपले प्रेम असावे कुणावर तरी आपला विश्वास असावा कुठेतरी आपले पणा असावा आपण त्याचे होऊन राहावे अशी नेहमी इच्छा धरावी जितक्या अपेक्षेने आपण प्रपंचात सुख मिळवण्यासाठी धडपड करतो तितकी सर्व अपेक्षा जर भगवंताकडे लावली तर आपल्याला सुख खात्रीने मिळेल त्यात शंका नाही सद्गुरु आज्ञा प्रमाण हेच साधनातील साधन जाणं श्रीराम अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव जय